आज आमच्या राणी उंचेगाव सर्कलचे हे महावेद यंत्र हे दोन वर्षापासून सतत चुकीची माहिती देत असल्यामुळं आम्ही दोन वर्षापासून सतत पाठपुरावा करीत आहोत.
अखिल सर, थोडा एक पाच मिनिटांनी लावू का?
एस ओ साहेबाकडे पाठपुरावा केला, तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा केला, एस डी ओ रोडगे साहेब यांच्याकडे पाठपुरावा केला, कलेक्टर साहेबाकडे पाठपुरावा केला.
कलेक्टर कलेक्टरकडे केला.
त्या पाठपुराव्याला शेवटच्या शेवट आज यश मिळालं आणि आज राणी उंचेगाव सर्कलची मशीन, हे कंपनीचे अधिकारी हे सगळे समोर आहेत. आज हे महावेद यंत्र आमच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला बदलून मिळालं, त्यामुळं आम्ही कंपनीचे धन्यवाद मानतो. परंतु जे दोन तीन वर्षापासून जे महावेद यंत्र व्यवस्थित न चालल्यामुळं जे काही सर्कलचं नुकसान झालं, या नुकसानीचं सुद्धा थोडा बहुत या मायबाप एस ओ साहेबांनी आणि कंपनीच्या अधिकाऱ्यांनी थोडाफार विचार करावा, त्यानंतरच आम आम्हाला मानसिक समाधान मिळेल.
आमचं चार वर्षापासून नुकसान झालं. चार वर्ष.
रस्ता आमचं मानसिक समाधान फक्त आज बदल यामध्ये आहे, परंतु या अगोदरचे ते दोन तीन वर्षापासून आमचं जे नुकसान होतं आहे त्याचा कुठेतरी विचार केला गेला पाहिजे. हीच गावकऱ्याच्या वतीने विनंती करतो व यांनी आज बदलून दिलं त्याबद्दल त्यांचे आभारसुद्धा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.